आहे. हे तुम्हाला साधं सिंपल कुठल्या फंक्शनसाठी जर घालायचं असेल किंवा ऑफिसवेअरसाठी सुद्धा चालू शकतात हे dress. अच्छा, प्रांजल ब्रँडचे आहेत, बघू शकतात. मीडियम.
कुरिअर सुद्धा होणार तुम्ही.
अच्छा, कुरिअर जर तुम्हाला हवं असेल कुठेही कुरिअर पण करून मिळेल आणि not दोन्ही आहे.
not दोन्ही लेस नॉट दोन्ही येणार.
अच्छा.
दोन्ही पॉकेट येणार कसं आहे.
अच्छा, आणि पॅन्टला दोन्ही साईडला पॉकेट येणार आहे.
दोन पॉकेट आहेत.
पॅन्टमध्ये हे सुद्धा एक छान कलेक्शन आहे, बघू शकतात. खूप सारे सुंदर सुंदर प्रिंट ऑप्शन तुम्हाला ह्या स्टॉलवर पाहायला मिळतील, बघू शकतात. ही सुद्धा तुम्हाला इथे दाखवलेली आहे व्हिडिओमध्ये, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. ऑफिस वेअरसाठी किंवा डेली वेअरसाठी रेडीमेड ड्रेसेस शोधतात तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. आज आपण रेडीमेड dress चं dress चं कलेक्शन पाहणार आहोत. अगदी साडेसहाशे रुपयापासून स्टार्टिंग रेंजने तुम्हाला इथे प्युअर कॉटनचे रेडीमेड dress मिळणार आहे. खूप छान असं कलेक्शन असणार आहे. तर व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मी तुम्हाला इथलं लोकेशन सांगते.
दादर वेस्टला आल्यानंतर प्लाझाच्या लेनला सरळ यायचे. सरळ आल्यानंतर स्टुनिक म्हणून शॉप आहे, त्याच्या साईडलाच हा स्टॉल आहे. अपोजिट साईडला सांगायचं झालं तर वीर खोतवाल गार्डन आहे.
पटियालामध्ये आहेत. टॉप येणार, दुपट्टा आहे आणि- आणि खाली पॅन्ट आहे पटियालामध्ये.
प्युअर कॉटन कपड्यामध्ये असे पटियाला मध्ये येणार आहेत. छान प्रिंट आहे, बांधणी प्रिंट आहे आणि हे पटियाला येईल, बघू शकतात.
हो, हे पॅन्ट आहे, पटियाला पॅन्ट आहे.
एकदम प्युअर कॉटन कपडा येईल, कम्फर्टेबल असा कपडा असेल.
हे- हे असे येणार कॅटलॉग प्रिंटमध्ये येणार तुम्हाला.
आणि हा दुपट्टा आहे,
दुपट्टा कॉटन दुपट्टा. हे असे हे असे प्रिंट आहेत.
अशी प्रिंट येईल, बघू शकतात. खूप सुंदर अशी आहे प्रिंट.
मग या- ह्याच्यात मग असे असे प्रिंट आहे, असे वेगवेगळे प्रिंट आहे.
असे वेगवेगळे प्रिंट्स तुम्हाला मिळतील त्याच्यामध्ये पटियालामध्ये. टायमिंग काय आहे दादा आपल्या स्टॉलचं?
बारा ते नऊ वाजेपर्यंत.
बारा ते नऊ वाजेपर्यंत. प्युअर कॉटन मध्ये आहे ना?
कॉटन कॉटन कपड्याची गॅरंटी येणार आहे. हा दुपट्टा येणार असा.
अच्छा.
आणि पॅन्ट पॅन्ट आहे धोतीमध्ये, पटियालामध्ये.
अच्छा, पटियाला मध्ये आहे का?
हा, पटियालामध्ये.
पटियाला मध्ये आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये अशी पटियाला येईल. छान आहे, प्युअर कॉटन आहे, कपडा क्वालिटी चांगली येणार आहे, मस्तच आहे. ह्याच्यामध्ये सायझेस काय मिळतील?
Size M to three X L पण साईज आहे याच्यामध्ये, फोर एक्सेल.
अच्छा, मीडियम टू थ्री एक्सेल पर्यंत साईज ह्याच्यामध्ये मिळेल. आणि प्राइस किती आहे दादा याची?
सातशे रुपयाला आहे, सेवन हंड्रेड.
सातशे रुपयाला, सातशे रुपयाच्या रेंज मध्ये मिळणार आहे. खूप छान आहे. अच्छा, प्रांजल ब्रँडचे आहेत, बघू शकतात. Medium to three X L, three X L पर्यंत सातशे रुपयाला हे असे रेडीमेड dress मिळतील पटियाला.
Three X L. ह्याच्यामध्ये अशी भेटणार, अलग अलग कलर आहे याच्यामध्ये बघा असे
अच्छा, त्याच्यामध्ये असे वेगवेगळ्या प्रिंट मध्ये मिळतील, बघू शकतो. हे बाटिक प्रिंट आहे, खूप सुंदर सुंदर प्रिंट मिळतील. बांधणीमध्ये हवं असेल तर बांधणीमध्ये पण आहेत.
कलर्स आहेत.
अच्छा, वेगवेगळे बाटिक प्रिंट मध्ये, बांधणी प्रिंट मध्ये वेगवेगळे तुम्हाला कलर्स त्याच्यामध्ये मिळतील.
पटियालामध्ये बघू शकता, कॉलर नेक मध्ये आहे, कॉलर नेक मध्ये मस्तच आहे.
कॉलरमध्ये, स्टँड कॉलरमध्ये
येल्लो कलर आहे.
अडीच मीटर दुपट्टा आहे
अच्छा, अडीच मीटर मध्ये दुपट्टा येईल
आणि पॅन्ट आहे,
आणि हे पटायला पटियाला येणार आहे. बघू शकता,
नॉट आहे
नॉट येणार आहे. छान प्रिंट आहे. सातशे रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला मिळणार आहे. ह्याच्यामध्ये सुंदर सुंदर कलर्स तुम्हाला मिळतील. बघू शकता, हा पोस्टर आहे. छान छान कलर्स तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळतील.
सगळे कॅटलॉग.
पर्पल मध्ये बघू शकता, मस्त आहे, छान आहे, मस्त अशी प्रिंट आहे आणि प्युअर कॉटन येणार आहे कपडा. सातशे रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला हे मिळणार आहे. ऑफिस वेअरसाठी किंवा डेली वेअरसाठी तुम्हाला प्युअर कॉटनमध्ये ड्रेसेस हवे असतील तर नक्कीच तुम्ही असे ड्रेसेस बाय करू शकता. हा दुपट्टा आहे, फुल साईज मध्ये दुपट्टा आहे आणि ह्याची पॅन्ट
दुपट्टा आहे ना, फुल साईज दुपट्टा आहे, पटियालामध्ये येणार.
आणि हा पॅन्ट आहे. आणि ह्याच्यामध्ये आता हे पटियाला झाले, ह्याच्यामध्ये स्ट्रेट पॅन्ट मध्ये पण आहेत का?
तर पॅन्ट स्टेट मध्ये, स्ट्रेट पॅन्टमध्ये पण आहे दाखवा.
जर कोणाला पटियालामध्ये पाहिजे नसतील तर इथे स्ट्रेट पॅन्ट मध्ये सुद्धा आहेत.
तुम्हाला स्ट्रेट पॅन्टमध्ये आहे ना,
बघू शकतात, स्ट्रेट पॅन्ट मध्ये येणार आहे, कुर्ती येणार आणि कपडा गॅरंटेड कपडा येणार आहे.
कपडा गॅरंटी आहे ना.
कलर कपड्याची गॅरंटी असणार आहे.
दुपट्टा दाखवतो तुम्हाला. दुपट्टा बघा, फुल साईज दुपट्टा आहे ना, मग पकडा मग.
दुपट्टा फुल साईज मध्ये असा दुपट्टा येणार आहे. मोठीच्या मोठी साईज असणार आहे. अडीच मीटरचा दुपट्टा येईल.
आणि पॅन्ट आहे, स्ट्रेट पॅन्ट आहे,
आणि ह्याची पॅन्ट आहे, स्ट्रेट पॅन्ट येईल. बघू शकता, स्ट्रेट पॅन्ट आहे आणि पॅन्टला इलेस्टिक आणि not दोन्ही आहे.
not दोन्ही लेस नॉट दोन्ही येणार, दोन्ही पॉकेट येणार कसं आहे,
अच्छा अच्छा आणि पॅन्टला दोन्ही साईडला पॉकेट येणार आहे.
दोन पॉकेट आहे.
आणि हे काय रेंज मध्ये दादा?
सेम रेट आहे, सातशे रुपये,
सातशे मध्येच आहेत. ओके. ह्याच्यामध्ये सायझेस काय मिळतील?
M to three X L पर्यंत.
मीडियम पासून थ्री एक्सेल पर्यंत सायझेस मिळतील.
हां, अरे
पॅन्टमध्ये असे तुम्हाला मिळतील. बघू शकता, कसे छान छान कलर्स आहेत, छान छान कलर्स आहेत. हा देखील छान आहे, पॅन्टमध्ये येणार आहे. बघू शकता, मस्त असा कलर आहे
कॉन्ट्रास्ट आहे, मरून कलर
आणि कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला पॅन्ट मिळेल.
पॅन्ट आहे,
पॅन्टला हे बघू शकता, डॉटची अशी प्रिंट आहे आणि प्रिंटेड मध्ये असा दुपट्टा येईल.
हा दुपट्टा आहे
अडीच अडी अडीच मीटरचा दुपट्टा, अडीच मीटर मध्ये दुपट्टा येईल.
फुलचा.
मीडियम टू थ्री एक्सेल पर्यंत सायझेस मिळतील आणि प्राइस फक्त सातशे रुपये असणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे प्रिंट मिळतील. दादा, याला इंटरलॉक शिलाई आहे का?
हा इंटरलॉक
बघू शकता, त्याला इंटरलॉक शिलाई सुद्धा आहे.
छान आहे कपडा क्वालिटी. त्याच्यामध्ये असे वेगवेगळे कलर्स तुम्हाला मिळतील, वेगवेगळे प्रिंट्स तुम्हाला मिळतील, छान छान असे प्रिंट्स पाहायला मिळतील. तुम्हाला स्ट्रेट पॅन्टमध्ये हवे असतील तर तुम्ही नक्कीच असे बाय करू शकता.
हे काव्याचे अस्तरवाले आहेत.
अच्छा, हे अस्तरवाले आहेत, काव्या ब्रँडचे असणार आहेत, विथ अस्तर मिळणार आहेत.
साडेसहाशे पर्यंत, सिक्स सिक्स फिफ्टीला आहे.
साडेसहाशेला साडेसहाशेला तुम्हाला येतील हे. पॅचवर्क येईल नेकला.
टॉपला अस्तर आहे कॉटनमध्ये.
अच्छा, कुर्तीला असं अस्तर येणार आहे मधून. कपडा क्वालिटी छान अशी असणार आहे. त्याच्यामध्ये सायझेस काय येतील?
एम टू डबल एक्सेल पण साईज आहे
अच्छा, मीडियम टू डबल एक्सेल पर्यंत सायझेस येतील. प्रिंटेड दुपट्टा येईल आणि पॅन्ट येईल. पॅन्टला असं इलेस्टिक येईल आणि त्याच्यामध्ये असे वेगवेगळे कलर्स प्रिंट मिळतील, बघू शकता.
मग. असे असे कलर येणार तुम्हाला. दहा ते बारा कलर आहेत. दहा ते बारा कलर आहे याच्यामध्ये.
छान छान असे कलर्स प्रिंट मिळतील त्याच्यामध्ये,
असं हे पण आहेत.
बघू शकता. हे सुद्धा मस्त आहे प्रिंट. प्रिंट्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील त्याच्यामध्ये.
हां हां हां
खूप सारे प्रिंट्स, कलर्स तुम्हाला ह्याच्यामध्ये काव्या ब्रँडमध्ये पाहायला मिळतील.
ठीक आहे, देखतो.
काव्या ब्रँडमध्ये हा सुद्धा एक सुंदर कलर आहे, बघू शकता. मरून कलर आणि फ्लॉवरची अशी प्रिंट येईल. अगेन ह्याला पॅचवर्क येईल सगळ्या ड्रेसेसला काव्या ब्रँडच्या आणि कपडा वॉशेबल आहे.
कपडा वॉशेबल आहे कंपनी. हे अलग अलग कंपनी. हा हा कनिकाच आहे.
कनिकाचा आहे. ओके, कनिका ब्रँडचा आहे हा.
सेम रेटमध्ये.
छान आहे रेडीमेड dress आणि ह्याला सुद्धा अस्तर येईल मधून, बघू शकतात.
कपडा वॉशेबल आहे. याला याला पण अस्तर येणार आतमध्ये. अस्तर सगळे.
प्युअर कॉटन कपडा आहे.
Cotton cotton.
अच्छा, प्युअर कॉटन कपडा येणार आहे. त्याची पॅन्ट येईल आणि हा दुपट्टा येईल. मस्तच आहे. खूप सुंदर सुंदर तुम्हाला ह्याच्यामध्ये पॅटर्न्स, कलर्स, प्रिंट्स पाहायला मिळतील. अच्छा, मीडियम टू डबल एक्सेल पर्यंत तुम्हाला साडेसहाशेला हे dress मिळणार आहेत. छान आहेत रेडीमेड dress, बघू शकता. हा देखील हा देखील छान आहे dress, विथ अस्तरवाला येणार आहे. अगेन ह्याला पॅचवर्क येणार आहे. हे तुम्हाला साधं सिंपल कुठल्या फंक्शनसाठी जर घालायचं असेल किंवा ऑफिस वेअरसाठी सुद्धा चालू शकतात हे dress. साडेसहाशेच्या रेंजमध्ये येतील आणि सुंदर अशी प्रिंट आहे, बघू शकतात. मस्तच आहे.
पॅन्ट स्ट्रेट पॅन्ट येणार.
अच्छा, स्ट्रेट पॅन्ट येईल ह्याला, बघू शकतात.
दुपट्टा, फुल साईज दुपट्टा येणार.
आणि असा प्रिंटेड मध्ये दुपट्टा येईल. मस्तच आहे, एकदम हलकं फुलकं मटेरियल येणार आहे, विथ अस्तर येणार आहे, वॉशेबल असं मटेरियल असणार आहे. स्ट्रेट पॅन्ट मध्ये हे सुद्धा एक छान कलेक्शन आहे, बघू शकतात.
प्रिंट प्रिंट बघू शकता, छान प्रिंट आहे, मस्तच आहे. स्ट्रेट पॅन्ट मध्ये पॅन्ट आहे, पॅन्टला अशी सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे.
हा दुपट्टा प्रिंटेड दुपट्टा.
आणि हा दुपट्टा आहे, प्रिंटेड असा दुपट्टा येईल. तुम्हाला जर ऑफिस वेअरसाठी वगैरे डेली वेअरसाठी असे छान छान dress घ्यायचे असतील, फक्त साडेशे साडेसहाशे रुपयापासून प्राइस रेंजनी तुम्हाला dress मिळणार आहे. तर तुम्ही नक्की दादरला आला तर नक्की या स्टॉलला व्हिजिट करा. पटियालामध्ये असं छान कलेक्शन आहे, लोटसची अशी प्रिंट येईल ह्याच्यावर, बघू शकता सुंदर प्रिंट आहे लोटसची, छान असं कॉम्बिनेशन असेल, मस्तच आहे.
हा दुपट्टा येणार आहे
हा दुपट्टा आहे प्रिंटेड, त्याला सुद्धा लोटसची प्रिंट येईल.
आणि पॅन्ट
आणि हा पटियाला आहे, पटियाला पॅन्ट येईल अशी बघू शकता. आणि कपडा क्वालिटी चांगली येणार आहे, मस्तच आहे. खूप सारे सुंदर सुंदर प्रिंट ऑप्शन तुम्हाला ह्या स्टॉलवर पाहायला मिळतील, बघू शकता. ही सुद्धा छान प्रिंट आहे पटियालामध्ये, वेगवेगळे प्रिंट्स वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला इथे ह्या स्टॉलवर पाहायला मिळतील. छान प्रिंट आहे, मस्तच आहे. सातशे रुपयामध्ये तुम्हाला हे पटियाला मिळणार आहे. मीडियम टू थ्री एक्सेल पर्यंत सायझेस आहे. ही त्याची पॅन्ट आहे,
कॉन्ट्रास्ट येणार.
कॉन्ट्रास्टमध्ये अशी येलो कलरची पॅन्ट येईल. आणि हा दुपट्टा आहे. हे ड्रेसेसचा कपडा क्वालिटी छान आहे, म्हणजे घेतल्यावर टिकाऊ असा कपडा आहे, लव-, लवकर खराब नाही होणार कपडा. आणि हा कपडा भरेल का कॉटन?
कपडा भरणार कॉटनमध्ये सगळे.
अच्छा, प्युअर कॉटन आहे, कपडा थोडासा धुतल्यानंतर भरेल. ही कुठली साईज आहे?
ही फोर एक्सेलमध्ये आहे.
फोर एक्सेल ना? फोर एक्सेल ची साईज आहे, बघू शकता. एक बिग साईज सुद्धा तुम्हाला इथे दाखवलेली आहे व्हिडिओमध्ये, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. फाय एक्सेल पर्यंत आहेत का?
नाही, फाय एक्सेल नाही, फोर एक्सेल आहे.
फोर एक्सेल पर्यंत आहेत. फोर एक्सेल पर्यंत ड्रेसेस मिळतील बिग साईज पर्यंत.
ही पॅन्ट आहे फोर एक्सेलची.
आणि फोर एक्सेलच्या साईजची पटियाला पॅन्ट आहे, बघू शकता. मोठीच्या मोठी अशी साईज येणार आहे पटियालाची. तर तुम्हाला बिग साईजचे फोर एक्सेलचे ड्रेसेस हवे असतील ते सुद्धा अवेलेबल आहेत. याची काय रेंज आहे?
सेम रेट आहे, सातशे सातशे रुपये, सेवन हंड्रेड.
अच्छा, सातशे रुपयामध्ये फोर एक्सेलचे dress मिळतील तुम्हाला. हेच dress हेच dress तुम्ही शॉपमध्ये घ्यायला गेले तर हजार ते बाराशेच्या रेंजमध्ये तुम्हाला हे ड्रेसेस मिळतात. हेच या स्टॉलवर तुम्हाला फक्त आणि फक्त सातशे मध्ये मिळणार आहेत. मोठीच्या मोठी साईज तुम्हाला मिळणार आहे. आणि हा प्रिंटेड असा छान असा दुपट्टा मिळेल. दुपट्ट्याची साईज किती?
दुपट्टा फुल साईज, फुल साईज दुपट्टा,
फुल साईज मध्ये दुपट्टा येईल.
फुल साईज दुपट्टा बघा.
आणि दुपट्टा सुद्धा बघू शकतात, फुल साईज मध्ये असा दुपट्टा येईल. सोळाशे रुपयाच्या रेंज मध्ये तुम्हाला बिग साईजचं पटियाला dress मिळेल. तर नक्की तुम्ही ह्या स्टॉलला व्हिजिट करा आणि असे छान छान ड्रेसेस खरेदी करा. बघू शकता, ड्रेसेसमध्ये तुम्हाला भरपूर सारे व्हेरायटी, भरपूर सारे प्रिंट्स पाहायला मिळतील. पटियालामध्ये, स्ट्रेट पॅन्टमध्ये खूप सारे कलर्स ऑप्शन, प्रिंट्स ऑप्शन ह्या स्टॉलवर अवेलेबल आहेत आणि सुंदर सुंदर प्रिंट्स तुम्हाला इथे ह्या स्टॉलवर पाहायला मिळतील. कपडा क्वालिटी छान अशी असणार आहे. प्युअर कॉटनमध्ये कपडा येणार आहे. असे छान छान असे प्रांजल ब्रँडचे, काव्या ब्रँडचे ड्रेसेस तुम्हाला हवे असतील तर नक्की तुम्ही ह्या स्टॉलला व्हिजिट करा. अगदी साडेसहाशे रुपयापासून स्टार्टिंग रेंजने तुम्हाला इथे रेडीमेड ड्रेसेस मिळणार आहेत. कपडा क्वालिटी छान अशी असणार आहे. छान छान असे प्रिंट्स इथे अवेलेबल आहेत. मीडियमपासून थ्री एक्सेल, फोर एक्सेल सायझेसपर्यंत ड्रेसेस मिळतील. तर दादरला आलात तर नक्की ह्या स्टॉलला व्हिजिट करा. खूप छान छान असे ड्रेसेस आहेत, बघू शकता. हा एक रेडीमेड ड्रेसेसमध्ये विथ अस्तरवाला dress आहे, बघू शकतात. मीडियम साईज आहे ना?
Medium size.
Medium साईजमध्ये आहे. प्रिंट बघू शकतात, छान आहे प्रिंट. पॅचवर्क येणार आहे आणि असं अस्तर येणार आहे मध्ये.
मी पण करतो कुरिअर पण कुरिअर पण करतो.
अच्छा, कुरिअर पण करतील?
हा, कुरिअर सुद्धा होणार.
अच्छा, कुरिअर जर तुम्हाला हवं असेल कुठेही, कुरिअर पण करून मिळेल. हा दुपट्टा आहे आणि ही पॅन्ट आहे. जर तुम्हाला हे dress कुरिअर करून हवे असतील तर कुरिअर नी सुद्धा दादा पाठवतात. आणि दादा, आपला नंबर सांगा एकदा.
Double nine six seven zero six five eight zero one.